हॅलो, नमस्ते दोस्तो, आपल्या आर के नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला डेली अपडेटनुसार प्रश्न उत्तरे आपल्या चॅनलमध्ये मिळतील. त्याचा आपल्याला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये पुणे येथे भरवण्यात येणारे मराठी बाल साहित्य संमेलन कितवे आहे? ए दोन, बी तीन, सी एक, डी यापैकी नाही. उत्तर ए दोन. इंदापूर, जिल्हा पुणे येथे दुसरे मराठी बालसाहित्य संमेलन दहा व जानेवारी अकरा दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. जगातील सर्वात लांब एक्सप्रेस वे महामार्ग बोगदा कोणत्या देशाने सुरू केला आहे? एक भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. उत्तर बी चीन. चीनमधील तियानशान शेंगली एक्सप्रेस वे बोगद्याविषयी माहिती. जगातील सर्वात लांब एक्सप्रेस वे बोगदा. लांबी सुमारे बावीस किलोमीटर. स्थान शिंजियांग, शिंजांग प्रांत. उपयोग उत्तर व दक्षिण शिंजियांग जोडतो. वैशिष्ट्य डोंगराळ व अत्यंत थंड प्रदेशात बांधकाम. The One Cricket My Life and More हे आत्मचरित्र कोणाचे आहे? एक सचिन तेंडुलकर, बी विराट कोहली, सी रोहित शर्मा, डी शिखर धवन. उत्तर डी शिखर धवन. एकोणीस वर्षाखालील दोन हजार सव्वीस मधील क्रिकेट विश्वचषकासाठी कोणाची कर्णधार म्हणून नेमणूक करण्यात आली आहे? एक वैभव सूर्यवंशी, बी आयुष म्हात्रे, सी किरण जोशी, डी विहान मल्होत्रा. उत्तर बी आयुष म्हात्रे. आयुष म्हात्रे यांना I C C U एकोणीस वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस मध्ये भारताचे कर्णधार म्हणून नियुक्त केले गेले आहे आणि त्यांचे व्हाईस कर्णधार म्हणून विहान मल्होत्रा यांची नेमणूक झाली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्याला व्याघ्र राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? एक महाराष्ट्र, बी गुजरात, सी मध्य प्रदेश, डी तेलंगणा. उत्तर बी गुजरात. गुजरातला तेहतीस वर्षांनंतर टायगर स्टेट म्हणून जाहीर करण्यात आले आहे, कारण तिथे रतनमहाल वन्यजीव अभयारण्यात व्याघ्रांसाठी साक्षीची पुष्टी झाली आहे आणि त्यामुळे गुजरात आता भारतात लायन, लेपर्ड आणि टायगर हे तीनही प्रमुख मोठे मांजरे असलेले एकमेव राज्य बनले आहे. बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? ए किदांबी श्रीकांत, बी लक्ष्य सेन, C P V Sindhu, D Satwik Sairaj.
उत्तर सी पी व्ही सिंधू. दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील विज्ञान क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार विज्ञान रत्न कोणाला मिळाला आहे? A C N R Rao, B Jayant Narlikar, C Homi Bhabha, D doctor A P J Abdul Kalam. उत्तर बी जयंत नारळीकर. थोडक्यात माहिती, जयंत विश्वनाथ नारळीकर हे प्रसिद्ध भारतीय खगोलशास्त्रज्ञ आहेत, ज्यांनी ब्रह्मांडशास्त्र, विशेषतः स्थिर स्थिती सिद्धांत आणि इतर अग्रगण्य संशोधनांसाठी जगभर मान मिळवला. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार, भारतातील विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान मिळाला. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला माजी पंतप्रधान खालिदा जिया यांचे निधन झाले. त्या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? A Pakistan, B Sri Lanka, C Myanmar, D Bangladesh. उत्तर डी बांगलादेश. भारत दोन हजार पंचवीस मध्ये अर्थव्यवस्था जी डी पी नुसार जगात कितव्या क्रमांकावर आहे? ए चार, बी तीन, सी पाच, डी यापैकी नाही. उत्तर ए चार. I am F आणि जागतिक आर्थिक आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, नामात जी डी पी आधारावर. भारताने जपानला मागे टाकून ही स्थान मिळवली आहे. सलमान खान the Sultan of Bollywood हे पुस्तक कोणी लिहिले? ए अनुपमा चोपडा, बी रमेश सिंह, सी मोहर बसू, डी राजीव मसंद. उत्तर सी मोहर बसू.